शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय पडते यांनी आपल्या जिल्हाप्रमुख पदाचा राजीनामा दिला आहे आज कुडाळ इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत संजय पडते यांनी याची घोषणा केली सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात चाललेल्या घडामोडी पाहता काम करणं अशक्य असल्यानं राजीनामा देत असल्याचं पडते यांनी सांगितलं आपली पुढची भूमिका आंगणेवाडीच्या भराडी देवीची जत्रा झाल्यानंतर कार्यकर्त्यांशी चर्चा करून घेऊ असं ते म्हणाले पाहूयात एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून शिवसेनेचा शिवसैनिक ते शाखा प्रमुख असे अनेक जिल्हाप्रमुख असे अनेक पदं या शिवसेनेच्या माध्यमातून मला मा, मला मिळालेले होते शिवसेनेचं जे जे वाक्य होतं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या जिल्ह्याचे माजी जिल्हाप्रमुख वसंतराव केसरकर यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी या जिल्ह्यामध्ये शिवसेना गावात उभी करण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या जिल्ह्यामध्ये केलं अनेक गाणं त्या शिवसेना शाखा आघडून अनेक गावात आम्ही समाजकार्य करून शिवसेना वाढवली त्यानंतर या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्याचे सध्या असलेले खासदार माजी मंत्री नारायणराव राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा या जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढीसाठी प्रयत्न करून शिवसेना वाढवली आणि वाढवल्यानंतर या जिल्ह्यात अनेक पदं मग जिल्हा परिषदेचे अध्यक्ष जिल्हा परिषद आरोग्य शिक्षण सभापती बांधकाम वित्त सभापती अशी अनेक पदं या शिवसेनेच्या माध्यमातून आम्हाला मिळाली राणे राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम केल्यानंतर परत एकदा आम्ही एकोणीसशे पंधरा पंधरा सालामध्ये वीस पंधरामध्ये मी शिवसेनेमध्ये आलो कारण कुठे जावं परत तर या शिवसेनेमध्ये जावं म्हणून मी परत या शिवसेनेमध्ये आलो शिवसेनेमध्ये आल्यानंतर जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी काम केलं जिल्हाप्रमुख म्हणून सुद्धा या जिल्ह्यामध्ये मी काम केलं अनेक शिवसैनिकांचं अनेक नेत्यांचं मला सहकार्य मिळालं पण आता ज्या चाललेल्या घडामोडी आणि घडामोडी ज्या झाल्यात त्या घडामोडीला घडामोडी चाललेल्या आहेत त्या घडामोडीमुळे मी शिवसेना जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा देत आहे माझा कुणावरही रागही नाही मला या शिवसेनात काम करताना अनेक पदाधिकारी कर सह नेत्यांनी सहकार्य केलेलं आहे पण आता मला असं वाटायला लागलं की कुठेतरी आपण भविष्यात शिवसैनिकांना न्याय देऊ शकत नाही आज ज्या ज्या महाराष्ट्रामध्ये घडामोडी चाललेल्या आहेत कोकणामध्ये ज्या घडामोडी चाललेल्या आहेत त्या आता दिसत हे जे दिसत आहे की सगळीकडे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि त्या शिंदे सेना या या संपूर्ण कोकणामध्ये चांगल्या प्रकारे पर यश आलेलं आहे आणि हे यश आल्यानंतर सुद्धा बघितल्यानंतर आम्ही ज्यावेळी गा गावात जातो त्या गावात ज्यावेळी आम्ही शिवसैनिकांना भेटतो ते संजय पडते बाबा काय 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 करायचं का आम्ही मी म्हटलं थोडे दिवस थांबा अजून काही मी निर्णय घेतलेला नाही पण ज्याही निर्णय मी घेईल ते निश्चित तुम्हाला सांगेन आज गावागावात शिवसेने काहीच अपेक्षा आहे की कुठेतरी आपल्या गावातचा विकास हा रस्ता लाईट वीजपट हे मूलभूत गरज आहेतच पण समाजकार्यात काम करताना ज्यावेळी जी ताकद लागते मग लहान लहान कामं असतात जिल्हा परिषद असो पंचायत समिती असो पोलिस स्टेशन असो तहसीलदार असो ह्या सर्वसामान्य जनतेची कामं शहरात आल्यानंतर झाली पाहिजे आणि त्यासाठी सुद्धा आपल्याला सत्तेची गरज असते आणि जिथे सत्ता केंद्र असते तिथेच गावचा विकास होऊ शकतो आणि त्या गावच्या विकासासाठी साठी आज मी जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा देत आहे मला सगळ्यांनी पदाधिकाऱ्यांनी सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचा रुढी आहे तुम्ही आता शिवसेने उभा नैतिक जबाबदारी घेऊन राजीनामा आहे आज जे काही सध्याच्या परिस्थितीमध्ये जे संपूर्ण महाराष्ट्रात आपण बघतात आज सिंधुदुर्ग जिल्हा म्हटल्यानंतर आज खऱ्या अर्थाने मुंबईमध्ये कोकणी माणसाने शिवसेना वाढवली शिवसेना मोठी करण्याचं काम कोकणी माणसानेच केलं पण आजची परिस्थिती बघा की कोकणी माणसाची परिस्थिती आज काय झालेली आहे आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये रत्नागिरी जिल्हा असो सिंधुदुर्ग जिल्हा असो हा शिंदे शिवसेनामय झाले दोन्ही दोन्ही आमदार जे निवडून आले ते महायुतीचे निवडून आलेले आहेत तिकडे सुद्धा जे आमदार निवडून ते महायुतीचे निवडून आलेले आहेत अशा परिस्थितीमध्ये या जिल्ह्याचा विकास आज आज या जिल्ह्यामध्ये रोजगार नाही दोन हाताला काम नाही बेकारी वाढलेली आहे आणि ती बेकारी वाढल्या दोन हाताला काम पाहिजे असेल आणि सर्वसामान्य जे आज तरुण पिढी आहे ती कुठेतरी दोन हाताला काम मिळाल्यासाठी त्यांचा प्रयत्न आणि मला निश्चित खात्री आहे आज ह्या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीचं सरकार असल्यामुळे भविष्यात या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी निश्चित या जिल्ह्याला फायदा होईल असं मला निश्चित वाटतं हे सर्व करण्यामध्ये उभाटा किंवा महाविकास आघाडी अपयशी ठरले म्हणून आपण चाललाय असा अर्थ नाही एक लक्षात घ्या मुळात ज्या आज जे आपण म्हणतो की शिवसेनेचे दोन तुकडे झाले एक उभाटा गट झाला आणि शिंदे गट झाला पन्नास आमदार तिथून गेले पन्नास आमदारापैकी सगळे आमदार निवडून आले महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळी कशी परिस्थिती तुम्हाला न्याय त्यावेळी कोणीच कोविडची परिस्थिती होती तरी पण विकास कामं झाली नाही म्हणता येणार नाही विकास कामं झाली पण अपेक्षित शेवटी जनता ठरवते की कोण लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे आणि जनता ज्यावेळी ठरवते लोकप्रतिनिधी झाल्यानंतर त्याचं जनतेशी नाव जोडते आणि जनतासुद्धा शेवटी जो लोकप्रतिनिधी असतात त्यांच्याकडे जात असतात सर्वसामान्यांचे कामं ही लोकप्रतिनिधीकडे होत असतात ज्यावेळी विरोधी पक्ष म्हणजे ज्यावेळी काम करतो त्यावेळी विरोधी पक्षावर रस्त्यावर उतरूनच काम करावं लागतं रस्त्यावर उतरलं कारण शेवटी बाळासाहेबांची शिकवण आहे ते मागून मिळत नाही ते खेचून घ्या साहेबांची शिकवण आहे त्यामुळे शिवसैनिक जो आहे तो निश्चित त्याला पण कळेल की उद्या भविष्यात आपण कुठे जावं आणि कुठे आपल्याला न्याय मिळू शकतो एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो काय कुठे जायचं मी आज काही बोलत नाही बराडी देवीची जत्रा आहे अठ्ठावीस तारखेला त्या आहेत बावीस तारखेला बावीस तारीख नंतर मी आमचा कार्यकर्त्यां समोर कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन जे आता माझ्यावर आमचे उपविभाग प्रमुख सचिन गावडे आहेत माझे सरपंच आहेत ते दुसरे आमचे गुरुनाथ चव्हाण आहेत हे माझे सरपंच मुलद्याचे आहेत त्यानंतर आमचे सोसायटी चेअरमन काशीनाथ घाडी आहेत आणि अनेक शिवसैनिकांनी नाव आता तुम्ही आपल्याला देतो प्रमुख आहेत भास्कर गावडे आहेत आणि अनेक आता कार्यकर्ते भविष्यात हे आमच्यावर येतील आणि त्यावेळी आम्ही आमचा निर्णय कुठे जायचा तर त्यावेळी घेऊ माझ्या नाही निश्चित शेवटी नेते मंडळी प्रत्येकजण आपापल्या परीने पक्षात सांभण्यासाठी प्रयत्न करणार आहेत पण आता शेवटी ज्यावेळी शिवसेना पक्षप्रमुखच म्हणत आहेत की ज्याला जायचं आहे त्यांनी जा ज्यांनी राहायचं आहे त्यांनी राहा शेवटी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेवरती प्रेम करणारे शिवसैनिक आहेत त्यामुळे ते सुद्धा कुठेतरी आपल्याला न्याय मिळण्यासाठी कुठेतरी का जिल्ह्याचा विकास होण्यासाठी न्याय मागण्यासाठी कुठेतरी जाणार हे निश्चित आहे आता कालच बघितलं रत्नागिरीचे जिल्हा प्रमुख पण गेले विलास सारखे हे कोणाला माहितीच नव्हतं बरोबर ना अचानक ते स्टेजवर दिसले बरोबर ना आणि काय बोलत नाही नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा